मुस्लिम बांधव हे खेडवर आलेले पाहुणे इथं काल मुक्कामी.
आता घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण काय
हा. आता काय घटनेला काय करू शकतो? काय झालं, एक आयसरवाल्याने आपले जे काळी पिळीवाले आहे, म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो, त्याला मागून न्याय दिला. तो बेचारा जो होता विनोद रोकडे म्हणून, त्याला ते गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एस टी होती तिच्या मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला. स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ नऊ लोकांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यापैकी पाच लोक आपल्याला पाहुणे आले होते, जे खेडचे होते, ते कांदळीला काही कार्यक्रमासाठी आले होते. त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जी आहे आमची मुस्लिम भगिनी, तिचं एक छोटं बाळ दोन वर्षाचं, ते पण आउट झालेलं आहे. बाकीचा संघर्ष चालू आहे. नऊ पैकी बाकीचे जे सात लोक आहेत त्यापैकी दोन अजून सिरियस आहेत, दोन किंवा तीन, सोळा जण होते.
गाडीमध्ये एकूण किती प्रवासी होते, त्यातले किती जण डेथ झाले आणि सिरियस किती झाले?
नऊ डेथ झाली आता, सिरियस तीन जण आहेत.
आता एस टी वारंवार रस्त्यावर बंद पडतात, अपघात होते. एस टी महामंडळाचा काही अंशी गलथान कारभार सुद्धा कारणीभूत ठरतोय.
हे बघा, असा विषय आहे, रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकाने गाडी बंद पडणे कोणाच्या हातात नाहीये. चांगल्या गाड्या सुद्धा बंद पडतात, एस टी बंद पडतात, प्रायव्हेट बंद पडतात. पण प्रश्न प्रश्न असा आहे, आज गाडीवर कंट्रोल करत राहिले नाही, आयसरनी पाठीमागून धक्का मारायचं काहीच कारण नाही.
दादा, वस्तुस्थिती मान्य आहे, पण एस टी बंद पडली तर मागे काहीतरी स्टॉपर लावला किंवा काही
मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझं माझं म्हणणं एस टी पुरतं नाहीये.
पॅसेंजर गाडीने किती माणसं भरायची त्याला पण लिमिट आहे ना.
असं आहे, समजा एस टी एस टी समजा तिथे उभी नाही, जसं काही उभा असेल तिथे, समजा मी होतो नुसतं झाड उभं असेल तर झाडाला जाऊन ठोकणार ना. माझं म्हणणं असं आहे, रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाने एवढ्या स्पीडनी, पण आता वन वे झालेले रोड आहेत, हे वन वे हायवे आहेत, म्हणजे रस्त्याच्या बाबतीत एवढ्या सुधारणा झाल्या, तिथे सुपर रस्ते केले, रोड तुम्हाला ओव्हरटेकला ठेवलं नाही, वन वे रोडला सुद्धा तुमचा अपघात होतो, याचा अर्थ काय समजायचा आम्ही? आणि हे वारंवार होते. तरी मी आता आपल्याला माहिती आहे की जो आता नगर आणि माळशेजचा घाट आहे तिथे चार पाच दिवस बंद ठेवून त्याचे डिवायडर सगळे मान्य केलेले आहेत. म्हणजे पिंपळगाव जोग्यापासून डिंगोर पर्यंत, बनकर फाट्यापासून तर उदापूरपर्यंत, उदापूर पासून तर ओतूर पर्यंत, ओतूर पासून तर डोंगर टोल नाक्यापर्यंत याचं काम आता तातडीने आपण हातामध्ये घेतलेलं आहे डिवायडरचं. अतिशय रस्त्यावर येणं म्हणजे मोठा धोका आहे आणि त्या धोक्यामध्ये आपण प्रत्येक जण कसं काम करणार आहे, कशी गाडी चालवणार आहे, रस्त्यावरची माणसाला कुठल्याही पद्धतीचा संवेदनशील संवेदनशीलपणा जो आहे, वक्तशीरपणा जो आहे, जो संयम आहे, तो जर आपण नाही राखला तर या वारंवार गोष्टी गोष्टी करतायत. मला दोन हजार पंचवीस ची धोक्याची घटना वाटते अपघाताची. आमचा विषय झाला माझा आणि सरपंच साहेबांचा. सर्वात जास्त अपघाताची सुरुवात दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून झालेली आहे. माझी नम्र विनंती माझ्या मायबाप जनतेला आहे, अतिशय आक्रोशाचं वातावरण आहे, परिस्थिती गंभीर आहे. आपण सर्वांनी जेवढं होत आहे तेवढं रस्त्यावर आल्यानंतर प्रत्येकाने हे मोबाईल ठेवा ना बाजूला, जरा मोबाईल बाजूला ठेवा, लोकांचा विचार बाजूला ठेवा आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण स्वतःला कसं सुखरूप पुन्हा पाठीमाग घेऊन येऊ, आपल्या घरी आपले लोक वाट पाहत आहेत याची काळजी करू. पण ही घटना अतिशय दुर्दैवी साहेब, या घटनेच्या प्रती अतिशय शोक व्यक्त करतो आपण सगळीच मंडळी.
नारायणगावच्या हद्दीमध्ये अपघात झालाय, तुम्ही नारायणगावचे उपसरपंच आहात, तुम्ही नेहमी दक्ष असता, काय सांगाल भविष्यात काय उपाययोजना?
भविष्यकाळात उपाययोजना साहेब, आता ऍक्सिडेंट आहे, ती काळजी घेतली गेली पाहिजे. खरं तर आयशरवाल्याने धक्का मारला आणि एस टी जरी बंद नसती तर धक्का एवढ्या जोरात होता तर तो पुढे जाऊन पलटी होऊन लोकांचा जीव गेला असता, म्हणजे एवढा जोरात होता. मला वाटतं आमचे नंदू अडसरे वगैरे ही सगळी मंडळी तिथे होती, त्यांनी मशीन लावून ती गाडी मागं ओढली, म्हणजे एवढ्या जोरात धक्का आयशरचा होता.
स्पॉटवर
त्याच्यामुळं चालकाची चूक म्हणायची ते आयशरवाले चूक, कारण आयशरवाल्याने धक्का मारला, त्याला कंट्रोल होणं शक्यच नव्हतं, कारण मोठी गाडी आणि बारीक गाडीमध्ये जो फरक आहे, मला वाटतं त्यातून ही घटना घडली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आता हे जे काय आपल्या पद्धतीने जी लोक आहेत सगळी सर्वसामान्य कुटुंबातली आहे. आपल्या माध्यमातून आता जवळजवळ सहा लोकांना उपचार चालू,
उपचार किती लोकांना चालू आहे?
सात सात लोक
सात लोकांना उपचार चालू आहे.
दगावले
नऊ
नऊ
नऊ, सात जणांना उपचार चालू आहे, सोळा जण सगळे,
हो उपचार चालू आहे. आणि नाही, नारायणगाव, कांदळी, आपल्या या परिसरात चौदा नंबर, काही आपल्या पिंपळवंडी याच परिसरातली सगळी आपल्या परिसरातली लोक, फक्त दोन व्यक्ती ज्या मृत पावल्यात त्या खेडच्या आहेत आणि दोन लोकांना तिथं तीन लोकांना उपचार चालू आहे.
पिंपळवंडी
ते खेडचे आहेत,
सोळा पैकी पाच खेडचे आहेत आणि अकरा आपले आहेत.
आपल्या तालुक्यातले आहेत.
त्यातले नऊ.
नऊ डेट झालेली. तातडीने पोस्टमॉर्टम करायला सांगितलेले आहेत. पंचनामे चालू आहेत. आयसरवाला पकडलेला आहे, तो स्वतः सिलेंडर झालाय, पोलीस स्टेशनला त्यांनी गाडी लावून जमा झालेला आहे. अशी एखादी परिस्थिती आहे.
दोन तीन लोकांची ओळख पडते ना.
हा, आता दोन तीन लोकांची ओळख पटलेली आहे.
पोलिसांचं ते चालेल.
ज्यावेळेस सांगायचं
चला
जाऊ दे त्यांना.
बांधतोय का साहेब?
आपण खाली जाऊ.
Audio Jungle. Audio Jungle.